नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग, नाश्त्याला काहीच नव्हतं तर बनवूया पौष्टिक असे हिरव्या मुगाचे धिरडे. खूपच सोपी रेसिपी आणि लवकरात लवकर होणारी. तर चला मग करूया तयारी. त्यासाठी घेतले इथे भिजत घातलेले मूग, किसलेलं बटाटं, कोथिंबीर, कांदा, बेसन पीठ, हिरवी मिरची आणि लसूण, जिरे, हळद आणि मीठ. तर आता मूग घेऊया मिक्सरच्या भांड्यामधून वाटून. तर वाटून घेताना त्यामध्ये घालायची हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर. वाटताना पाणी अगदी थोडंसं घालायचं, जास्त पातळ नाही करायचं. तर अशा प्रकारे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये घालायचं बेसन पीठ, हळद, चवीनुसार मीठ, कापलेला कांदा आणि किसलेले बटाटे. आता हे सर्व साहित्य घेऊया व्यवस्थित मिक्स करून. तर आता पॅनमध्ये टाकूया तेल. धिरड्यासारखं हळू चमच्याने पसरून घ्यायचंय. पातळ आवडत असेल तर पातळ. खूप छान दिसतोय, कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता साईडनं तेल टाकून घेऊया दुसऱ्या साईडनं भाजून.
खूप छान जाळीसुद्धा पडलेली आहे. मुगाचे धिरडे खूपच खमंग लागतात. त्यामध्ये कांदा आणि बटाटा असल्यामुळे अजूनच जास्त त्याची चव वाढते. तर चला मग दह्यासोबत खाऊया. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.